आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आज रोजी बारा तोटी कारंजा या परिसरामध्ये रांगोळी जमिनीवर काढून त्या माध्यमातून मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या अशा स्वरूपाचा हा गुन्हा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर आठशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बेनएस दोनशे नव्याण्णव वगैरे या कलमानुसार दाखल केलेला आहे याच्यामध्ये जे दोन संशयित आरोपी आहेत त्यापैकी एका संशयित आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे संबंधित आरोपीला सन्माननीय न्यायालयासमोर हजर करून अधिक तपास आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक करत आहे अहिल्यानगर शहर आणि संपूर्ण जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना आणि समस्त जनतेला आवाहन करू इच्छितो की त्याच्यामध्ये पोलिसांनी जी दखल घ्यायला पाहिजे ती योग्य दखल तात्काळ घेतलेली आहे याच्यातील संशयित आरोपी देखील तात्काळ ताब्यात ता घेण्यात पोलिसांनी यश मिळवलेलं आहे त्यामुळे कुठल्याही अफवा गैरसमज याच्यावर विश्वास ठेवून त्या माध्यमातून कुठलाही कायदा सुविस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा स्वरूपाचं वर्तन करावं असं मी अहिले नगर पोलिसांच्या वतीनं आपण सर्वांना आवाहन करतो

महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका